बातमी नागपुरातून. नागपुरातील चार पोलीस निलंबित केले गेलेत. स्वातंत्र्यदिनी गाण्यावर ठेका धरणं या पोलिसांना भोवलंय. या चार पोलिसांना निलंबित केले गेले. जय महाराष्ट्रच्या बातमीचा हा दणका आहे. तहसील पोलीस ठाण्यातील पोलिसांवर कारवाई करण्यात आली आहे. स्वातंत्र्यदिनी या चार पोलिसांनी गाण्यावर ठेका धरला. यामध्ये काही महिला पोलीस सुद्धा आहेत, यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. जय महाराष्ट्रानं ही बातमी दाखवली होती आणि त्यानंतर जय महाराष्ट्राच्या बातमीचा हा दणका आहे. या चारही पोलिसांना निलंबित केलं गेलंय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम.
हिंदी चित्रपटाच्या गाण्यावर पोलीस वर्दीमध्ये डान्स करताना पाहायला मिळालेला आहे आणि त्यानंतर त्या तो व्हिडिओ जो आहे तो व्हायरल झाला होता आणि व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे जे आहे एक खळबळ उडाली होती आणि त्यानंतर जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीने ती बातमी चालवली होती आणि त्यानंतर पोलीस प्रशासन खळबळून जागा झाला आहे. यामध्ये चार जे कर्मचारी आहेत त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये दोन महिला तर दोन पुरुष पोलीस कर्मचारी जे आहेत त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. वर्दीवर वर्दीमध्ये वर्दी घालून जे आहे डान्स करतानाचा व्हिडिओ हा व्हायरल झाला होता आणि हा व्हिडिओ व्हायरल व्हायरल झाल्यावर अनेकांच्या टिपटिप्पणी जे आहेत अनेकांकडनं ते आपल्याला पाहायला मिळाल्या होत्या. अनेकांनी ट्वीटसुद्धा केलं होतं. हा आक्षेपार्ह व्हिडिओ जो आहे तो व्हायरल होत असताना पोलीस प्रशासन यावर कुठलीही ॲक्शन घेत नव नस नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. मात्र जय महाराष्ट्राच्या बातमीनंतर जे आहे पोलीस प्रशासन खळबळून जागं झालं आणि या संदर्भात त्यांनी तात्काळ जे आहे निर्णय घेतले आणि त्यानंतर पोलीस कर्मचाऱ्यांचे जे आहे ते निलंबन करण्यात आलेलं आहे. आणि या सगळ्या अनुषंगाने बघितलं गेलं तर पोल पोलीस हा वर्दीत असतो आणि तो रक्षण करतो, समाजाचं रक्षण करत असतो आणि त्यामुळे जे आहे असलं कृत्य यापुढे होणार नाही याकडेही जे आहे पोलीस प्रशासन लक्ष ठेवणार आहे. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.